लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एका अल्पवयीन मुलीसोबत झालेल्या ओळखीतून नंतर तिला लग्न करण्याचे आमिष दाखवले. जुन्या नाशिक द्वारका परिसरातील भाडेतत्वावर खोली घेऊन सोबत राहण्याचा बनाव करत वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवून अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी संशयित आरोपी अल्तमश जिलानी शहा याच्या विरुद्ध बलात्कारासह पोक्सो कायद्यान्वये इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित अल्पवयीन मुलीला लग्नाचं आमिष दाखवून भाडेतत्वावर खोली घेत तिथे संसारोपयोगी साहित्य आणून एकत्र राहण्याचा बनाव करत पीडितेसोबत तेवीस एप्रिल ते तेरा मे या कालावधीत वेळोवेळी शारीरिक अत्याचार केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. पीडितेसोबत त्यानं लग्न करण्यास नकार दर्शवत तिला ओळखत नसल्याचं सांगून फसवणूक करून शारीरिक अत्याचार केल्याचं फिर्यादीत पीडितेनं म्हटलंय. या फिर्यादीवरून पोलिसांनी अल्तमश याला अटक केली आहे. या प्रकरणी पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक एन डी घुगे या करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.